पूर्णा येथे महावितरणचा भोंगळा कारभार, मिटरच नाही मात्र बिल सहा हजार पाचशे, सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी. पूर्णा शहरात महावितरणच्या दुर्लक्षाचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुंभार गल्लीतील भीमाशंकर परडे यांनी दोन महिन्यापूर्वी घरगुती वीज जोडणीसाठी अर्ज व कोटेशन भरले, पण अजूनही मीटर बसवण्यात आले नाही. मीटरच नसतानाही महावितरणने थेट सहा हजार पाचशे रुपयाचे वीज बिल पाठवले. यावर न थांबता ये- येत्या आठ ते दहा जणांचे वसुली पथक थेट त्यांच्या घरावर धाड मारायला देखील पोहोचले. माझ्याकडे अजून वीजच नाही, मी बिल कसं भरू, असा परांड्याचा सवाल नागरिकांनीही संताप व्यक्त करत महावितरणचं चाललंय तरी काय, महावितरण चालू आहे की झोपलंय अशी टीका केली आहे. पूर्णा शहरात वीज लपंडाव, पोल शिफ्टिंग, ट्रान्सफॉर्मर गोंधळानंतर आता मीटरशिवाय बिल वसुलीने जनतेचा संताप उसळला असून या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याकडूनच रक्कम वसूल करण्याची मागणी परडे यांनी केली आहे. अन्यथा महावितरण कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
मी ऑगस्ट महिन्यात महावितरणाकडे अ, नवीन वीज जोडणीसाठी अर्ज केला होता, जो रितसर होता. महावितरणाने वसमतकर आ- अ, साहेबांनी अर्ज अप्रूव्ह केला. त्यानंतर मग अ, बसवतो बसवतो म्हणून अ, टाळाटाळ केली आणि मला या महिन्यात मे नोव्हेंबर महिन्यात सहा हजार पाचशे ऐंशी रुपयाचं बिल आलं. त्यानंतर वसुलीसाठी टीम चकरा मारू लागली घरी, पैसे भरा, पैसे भरा. मी कुठून पैसे भरू? आणि मी त्यांना सांगितलं की माझ्याकडे मीटर नाही, लाईट नाही, तर मी बिल का का भरू? तर त्यांनी सांगितलं तुम्हाला भरावंच लागेल, नाही तुमच्यावर अं, कायदेशीर कारवाई करतील. मी म्हणलं, काय अडचण नाही, करून घ्या. तुम्ही फाशीवर दिले तरी मी बिल बिल काय भरणार नाही. वसमतकर साहेबांना चार वेळा फोन केला, स साहेब फोनसुद्धा उचलत नाहीत, बघतसुद्धा नाहीत. सर ना सर अं, मोठ्या साहेबांना सांगितलं की सर मीटर बसवलं नाही. वसमतकर साहेबांना सांगा. वसमतकर साहेबांनी सांगितलं की बसवतो. मग त्यानंतर अ, पेपरला बातमी दिली दैनिक एकमतला. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच अ, मीटर घेऊन अ, चारदा यायलेत की मीटर बसवून घ्या. आणि या संबंधित अधि अधिकाऱ्यांनी जे सहा हजार पाचशे ऐंशी रुपये मला बिल दिलेलं आहे, तर ते बिल त्या अधिकाऱ्याने भरायला पाहिजे आणि सगळं माझं बिल नील करून त्यानंतर मीटर बसवायला पाहिजे. पण संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाल्यावरच माझ्या घरी मीटर बसवण्यात यावं, अन्यथा नाहीतर मी तीव्र आंदोलन करेल, नाहीतर उपोषण करेल.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह Nitin Bansode, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.